बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ह्या कागल तालुक्यात प्रत्येक गावात समाज मंदिर असू दे, शाळा असू दे, मंदिर असू दे, बांधायला निधी दिला. आता तुम्ही काय केलं सांगा लोकांना. ते सुद्धा पदाधिकारी होते, तिने सांगावं काय केलं सांगावं तिने पण. माझं अमकं काम होतं, तमकं काम होतं. पत्रकारांनी सुद्धा 5 वर्षात त्यांच्या निधीतून मुरगुडातनं काय झालं त्याचा सुद्धा बोध घ्यावा आणि विचार करावा. मी तुम्हाला एवढंच सांगतो, ह्या जे 3 नेते बसले, आदरणीय रणजितदादा असतील, आदरणीय राजेश समरजित घाटगे असतील, नामदार मुश्रीफ साहेब असतील, ह्या तिघाशिवाय या मुरगुडचा विकास होणार नाही. मी आज 100% तुम्हाला सांगतो, काही होणार नाही. आणि त्याला जर पाहिजे असेल तर हे डबल इंजिनचं सरकार आहे. हे राजेश समरजित घाटगे आणि नामदार मुश्रीफ साहेब हिची डबल इंजिनची गाडी आहे. ह्या गाडीच्या नेतृत्वाखालीच हा विकास होणार आहे. हे सुद्धा आपण खुणगाट बांधायला अडचण नाही. आणि म्हणून सगळ्या क्षेत्रात जावा, कुठल्याही क्षेत्रात जावा, या दोघांचं काम प्रचंड काम आहे, प्रचंड काम आहे. कुठं बारीक सारीक, आता इथं आमची सारिका सुतार बसली आहे, समोरच बसली आहे घरात. तिचा एक फोन लावायचा होता PM Inamdar, Inamdar पुन्हा आहे पुण्याचा शिक्षण संस्था, बरोबर आहे सारिका? तुला मी साहेबाचा नंबर दिला, मी साहेबाकडे नव्हतो कारण तुलाच मी साहेबाचा नंबर दिला. मी साहेबाला डायरेक्ट फोन कर म्हटलं, तुझं काम होईल. हाय बरोबर सारिका, हाय काय? असं एकत्र तर काम सांगा, मी अमक्याचं काम केलं, अमक्याचा फोन केला. इथं सारिका बसली, ती साहेब पुण्यात आहे, पुण्यातनं मतदान करायला इथं आली, लक्षात ठेवा. का आली तर तुमच्या मतीची उतराई पूर्ण करायसाठी ती आज इथं आली. अशी कामं काय तर सांगा, काही नाही, काय काम नाही. यायचं नगरपालिकेने निवडणुकीला, कुठली तर निवडणूक लागली, यायचं, नमस्कार करायचा, चमत्कार करायचा, अमकं देतो तमकं देतो, आणि ती मतदान झालं गेलं की तो हाय काय मेला बघायला सुद्धा कोण शिल्लक नाही. मग तुम्ही लक्षात ठेवा, तुमची काळजी करणारी हे नेते मंडळी.
तुमची सेवा करणारे नेते मंडळी, तुम्हाला सतत मदत करणारे नेते मंडळी, मग अशा मंडळीच्या पाठीशी राहायचं की कुणाच्या राहायचं हे ठरवावं लागेल तुम्हाला 2 तारखेला. आणि म्हणून म्हातारी मेल्याला दुःख नाही, पण काळ सोकवता कामा नाही. त्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी जागरूक राहिले पाहिजे, सगळ्यांनी तल्लख राहिलं पाहिजे. आणि म्हणून योग्य उमेदवार पाहिजे, योग्य उमेदवारावर तुमचं बटन दाबलं पाहिजे आणि विकास केला पाहिजे. तुम्हाला विकास जर बघायचा असेल तर कागलला जावा. सांगितलं ह्या कागलची मी बारामती करीन, कागलची बारामती करीन, तुम्ही एकदा सत्ता माझ्याकडे द्या. आणि ती कागलची बारामती कुठं, ते बारामतीच्या पुढे गेलं. आता बारामतीकर म्हणतील की बारामतीची कागल करू म्हणतील, अशी परिस्थिती झाली तिथं. तिथं मिनी गोवा केलाय. मिनी गोवा तुम्ही फिरून आलाय का नाही? अहो फिरून रणवरे फिरून आलाय. मला वाटतं माझी पोरगी बी गेली वाटतं. मुस्कान काही आहे तुम्हाला? हे बघा सगळ्या पोरी बी गेल्या. मिनी गोवा केलाय. अहो गोव्यासारखं केलंय, तिथं बीच केलाय, सगळं कारंजे केलंय, सगळं केलंय. ह्याला म्हणायचं काम. डोळ्यासमोर एक व्हिजन ठेवला तिने, डोळ्यासमोर विकास ठेवला. आणि डोळ्यासमोर विकास ठेवून म्हणजे भूतासारखं पछाडून एक एक काम करून घेतलं. आणि म्हणून आज कागल हे महाराष्ट्राच्या नकाशावर एक अव्वल शहर, चांगलं शहर म्हणून घेतलं जात आहे. आणि त्या धर्तीवर आपल्याला सुद्धा मुरगुडचं कागल करायचं आहे, मुरगुडचा विकास कागलच्या धर्तीवर करायचा आहे. आणि त्यासाठी ह्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे उमेदवार 21च्या 21 चांगल्या मताधिक्याने निवडून येण्याची गरज आहे. आणि त्यासाठी तुम्ही आम्ही जागा राहायला पाहिजे. तुम्ही बघा दवाखान्याचं काम असू देत, किती दवाखान्यातले पेशंट, मी आता इथे नावं घेतली तर ढिगाण सगळे पेशंटच आहेत, प्रचंड पेशंट आहेत. दवाखान्याचं काम असू देत, नोकरीचं काम असू देत, तिथं आमचा अमर सनगर बसलाय बघा, मागं अमर सनगर आहे. अहो त्याला बोलवून नोकरी लावल्या साहेबांनी, बोलवून एका शाळेत, म्हणजे अमरच्या शाळेत नोकरी करतोय, त्याला आता मला वाटतं 50-60 हजार रुपये तरी पगार असेल. अमर असू देत, पक्का असू देत, इम्रान असू देत, इम्रान बी बसलाय आमचा, मजर असू देत, तिकडं सुतार उभारलाय, तिथे रणजित कोळी उभारलाय. रणजित आहे का नाही रणजित? हाय बघा, हात वर आहे. सुतार कुठं आमचा? संजू सुतार आहे बघा. हे सगळे साहेब 60-60 70-70 हजार पगाराची पोरं आहे, ती नोकऱ्या घेत्यात. आता मम्मुलाला तर तुम्हाला गावाला माहिती आहे, मम्मुलाला तर माहिती आहे का बाबा? चड्डीवर फिरणारा माणूस मम्मुलाला तर असा वट्ट्या तिथे येणार, या दुकानात, निसर्गाच्या दुकानात वरक्या घेणार, पावडर घेणार, 4 किती रुपयाची पावडर आणि 2 रुपयाची साखर घेऊन जाऊन तिथे चहा करून पिणारा मम्मुलाल तर सगळ्या अख्खा गावाला माहिती आहे. त्यानं काय ते सगळं गाठवून मला मनी मंगळसूत्र गाठवून लोकांचा हे केला, ते उदरनिर्वाह करणाऱ्या दगडू आता त्या मम्मुलाच्या पोरग्याला साहेबांनी केडीसी बँकेचा साहेब केलाय. कुठं दगड्या कुठं आहे तो? हे बघा मागाय दगड्या. 75,000 रुपये पगार आहे. किती?
75,000 रुपये पगार. तुम्ही दाखवा असं त्या दगड्याचा साहेबांना अजून चहा प्यायला नाही, मला माहित नाही काय चहा, मला बी काय द्यायला नाही त्याला सोडा, साहेबांना चहा सुद्धा प्यायला का नाही माहित नाही मला. अहो असं काम आहे. एक एक काम जर बघितला तर डोंगरा एवढं काम आहे, डोंगरा एवढं. मला तुम्हाला म्हणायचं, तुम्ही काय केलं सांगा लोकांना, ह्या मुरगुडच्या जनतेसाठी काय केलं सांगा. तुम्ही सांगा ना, मी अमकं केलं तमकं केलं, काही नाही, काही नाही. हा, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिकांनी केलं, स्वर्गीय राजे समरजी घाटगे साहेबांनी, विक्रमजी घाटगेंनी केलं. ह्या लोकांनी मुरगुडचा विकास केला, मुरगुडा लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न केला, लोकांच्या हाताला काम दिलं, परंतु तुमचं काम काय नाही. आणि म्हणून तुम्ही मुरगुडच्या जनतेला फसवू नका, मुरगुडच्या जनतेला भूलथापा मारू नका. तुम्ही काय असाल ते वस्तुस्थिती सांगा आणि मग मत मागा. तुम्ही विकास कामाचा अजेंडा काढा आणि सांगा आम्ही मुरगुडात अमकं करणार आहे, तमकं करणार आहे. हे काही करू शकत नाही. आज मी तुम्हाला सांगतो, जे मुरगुडात झालं ते ह्यांच्यामुळे झालं. आता राजेंचं पाणी आम्ही पिताव का नाही? आहे ना फुकट, फुकट पाणी आहे सगळ्यांना. मुरगुडचं तलावचं पाणी आहे ना वा? मग सांगा बघूया, ही त्यागात तयार झालेले आहे, लोकांची सेवा करणारे मंडळी आहे. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायचं आहे, मुरगुडचा विकास आता भरपूर झाला. स्वच्छ सुंदर मध्ये 3 वेळा आमचा राष्ट्रपतीच्या हस्ते सत्कार झाला. दिल्लीला गेलो आम्ही, त्याच्याबरोबर 20 कोटी रुपये आम्हाला बक्षीस मिळालं. 20 कोटी बक्षीस मिळालं. त्यातनं आम्ही तिथं मुरगुड मी त्या शाळेचा विद्यार्थी म्हणून तिथे म्हणजे हे स्वच्छतागृह धरलं. हिने जाऊन नारळ वाढीला, बिलो टेंडर भरला आणि नारळ वाढीला, आणि काय म्हणाले की ते आम्ही मंजूर केले. अरे मग तू मुरगुड विद्यालयाला मंजूर केलंस तर मग शिवराज विद्यालयाला काय केलं नाही? शिवराज करायला पाहिजे होतं की तुमची शाळा म्हटल्यानंतर. ज्याच्यासाठी कष्ट घेतात त्या कष्टाचं सोनं व्हायला पाहिजे, त्या माणसाचा सन्मान व्हायला पाहिजे, त्याला न्याय मिळायला पाहिजे. ही सुद्धा नीती नेत्यांनी ठेवली पाहिजे. आणि म्हणून आम्ही सुद्धा आज जे नेते आमच्या आहेत आणि मागच्या सुद्धा नेत्यांना आम्ही आदर करतो, त्यांच्यावर टीका टिप्पणी कधी करणार नाही. आम्ही जाहीर सांगितलं, हे कधी आम्ही टीका टिप्पणी करणार नाही, कारण त्यांचा आदरच आम्ही करणार. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की येत्या निवडणुकीत या मुरगुड शहरातली जी उरली सुरली कामाई, आता इथं मारुती मंदिर आहे, त्याला 1 कोटी रुपये धरले त्यांनी, काम करू दिलं नाही. दत्त मंदिरला 70 लाख रुपये धरले त्यांनी, नदीकाठचं दत्त मंदिर, ते काम करू दिलं नाही. इकडे पलीकडे जैन मंदिर आहे, त्याला 45 लाख रुपये धरले, ते करू दिले नाही. महादेव मंदिर MD रावणाच्या इथं आहे, त्याला 25 लाख रुपये धरले, ते करू दिले नाही. साई कॉलनीतलं साई मंदिर धरलं 45 लाखाचं, ते करू दिलं नाही. बिरोबा मंदिरला साहेबांनी 1 कोटी दिले, पाटील गल्लीच्या रस्त्याच्यासाठी साहेबांनी 1 कोटी दिले.
त्या कोटीचं सुद्धा तुम्ही काय काय केलं हे तुम्ही त्या धनगर समाजातल्या लोकांना विचारा, ते सांगतील, आम्ही त्याच्यावर बोलणार नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, ह्या मुरगुड शहराचा जर विकास करायचा असेल तर ही नेते मंडळी पाहिजे. मी तुम्हाला आज शब्द देतो, जे पाण्याचे नळ पाणी पुरवठा योजना झाल्या त्यात काही त्रुटी आहेत, त्या त्रुटी पूर्ण करायची जबाबदारी आमची. म्हणजे आम्हाला त्या साठवण टाक्या बदलायला लागणार आहे, जुन्या ज्या टाक्या त्या बदलून त्या वाढवून वाढवून करायला पाहिजेत, ते करून द्यायची जबाबदारी आपली. मुरगुडात शाहू फुले आंबेडकरांचे पुतळे नाही. आज इथं प्रचंड मोठ्या संख्येने दलित समाजाला आहे. आंबेडकरांचा सुद्धा पुतळा नाही, शाहू फुलेंचा पुतळा नाही, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा नाही. हे सगळे पुतळे आम्हाला बसवायचे. जे बेघर आहेत, आमचे पापा जमादार म्हणून आहेत, ते सतत बेघरांच्यासाठी लढतात, सतत बेघरांच्यासाठी ते मोर्चे करतात आणि निवेदन देतात. तर साहेबांनी तिची दखल घेतली आणि साहेबांनी सांगितलं की 1000 घरं जर शासकीय जागा नसेल तर जागा उपलब्ध करून देऊन, नसेल तर स्वतःच्या पैशांना जागा दोघं नेते आमचे देतील आणि त्यांच्यासाठी घरं बांधून द्यायचं काम साहेब करतील. मी तुम्हाला आपल्याला मुरगुडच्या पर्यटन वाढीसाठी शिवसृष्टी करायची आहे. त्या शिवसृष्टीसाठी इथं जागा आरक्षित आहे. आम्हाला वाटतं सुरुंशीची इथं तात्या बसले, तात्याची आहे, इथं आमचं रघुवंश नाही, तिची सुरुंशीची जागा आरक्षित आहे. त्या आरक्षित जागेवर साहेब शिवसृष्टी तेवढी आम्हाला करून द्या. शिवसृष्टी झाल्यानंतर या मुरगुड शहराला पर्यटक भेट देतील, तिथं अम्युजमेंट पार्क करूया आणि तिथं चांगलं केल्यानंतर पर्यटक आल्यानंतर या मुरगुडची सुद्धा प्रगती होईल, लोकांची इथं गर्दी वाढेल, काय तर खरेदी करतील आणि आर्थिक सुबत्ता येईल. त्यासाठी आपल्याला शिवसृष्टी करायची आहे. अनेक विकास कामं, इथं नाट्यगृह चांगलं नाही, आपल्याला नाट्यगृह चांगलं करायचं आहे. आपल्याला इथं कुठं नवीन कॉलन्या झाल्यात त्यांचे प्रश्न मिटवायचे आहेत. माधवनगरचा 22 घरांचा प्रश्न मिटवायचा आहे, तो सुद्धा होत जाईल एका महिन्यात. आता निवडणूक झाली तर एका महिन्यात तो सुद्धा प्रश्न मिटून जाईल. इथं अनेक अशा हजार प्रॉपर्टी आहेत की त्या हजार प्रॉपर्टीमध्ये एक घर आणि दोन फाळे आहेत. म्हणजे घर एक आहे, त्याला शेतसारा बी बसतोय आणि नगरपालिकेचा बी फाळा बसतोय. त्याचा सुद्धा आता आम्हाला प्रश्न निकाली काढायचा आहे, तो सुद्धा मंत्रालयीन पातळीवरच प्रश्न निकाल निघतोय, इथं निघू शकत नाही. आणि तो सुद्धा प्रश्न साहेबांच्या मतीनं, राजेंच्या मतीनं आपण तो सुद्धा प्रश्न लवकरच निकाल काढू. मित्रांनो, तुम्हाला हा शब्द देतो. आणि कॉलन्या सुद्धा हायटेक कॉलन्या करूया. अनेक कॉलन्यातली चांगली म्हणजे अद्ययावत सेवा देऊन ते सुद्धा चांगल्या कॉलन्या करूया. मी तुम्हाला एवढा शब्द देत होतो की हे मुरगुडचे सर्व उमेदवार आम्ही जे सगळे उमेदवार आहे, मी सुद्धा उमेदवार आहे, माझी पत्नी नगराध्यक्ष आहे, पाटील वहिनी आहे, हे सगळे जर आम्ही तुम्हाला शब्द देतो, तुम्ही आम्हाला मत दिला की तुमचा अपमान होईल असं आम्ही एकही काम करणार नाही. तुम्हाला शर्मेनं मान खाली लावायला असं कुठलं कृत्य आमच्या हातनं घडणार नाही. आम्ही काम करतो चांगलं, तुम्हाला आम्हाला मत दिल्याचा अभिमान वाटेल अशाच पद्धतीचं आम्ही तुम्हाला काम करून दाखवू, हा आमचा शब्द राहील. इथं येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा सन्मान केला जाईल, आदर केला जाईल, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला न्याय दिला जाईल, हा शब्द आमचा राहील तुमच्यावर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.